सगळ्या प्रकारच्या रेसिपी करून झाल्या, म्हणून आज मस्तपैकी बनवली रव्यापासून एक छान अशी southindian recipe, खूप छान होते. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना एक वाटी रव्यापासून अगदी मस्त सकाळच्या नाश्ता किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेला खाता येईल अशी southindian style मस्त अशी रेसिपी बनवतोय. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा सुरुवातीला तर आपण रवा घेतोय. हा जो रवा घेतोय हा रवा बारीक असावा, जेणेकरून आपली जी रेसिपी ना ती अगदी छान अशी होईल. आता हा जो रवा आहे कोणत्याही एखाद्या मेजरिंग कपानं किंवा अशा पद्धतीने एखाद्या वाटीनं तो पूर्णपणे मोजून घ्यायचा. इथं एक वाटी रवा घेतला. हा रवा मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतला. लक्षात ठेवा रवा बारीक असावा. त्यामध्ये आता आपण 3 चमचे इतकं गव्हाचं पीठ घालतोय. ज्या चमच्यासाठी आपण पोह्यासाठी वापर करतो तर त्याच चमच्याने मी 3 चमचे इतके गव्हाचं पीठ वापरलं आणि 2 ते 3 चमचे आपण तेल वापरतोय. तर तेल मी थंड वापरले. चवीनुसार मीठ घातलं. 1 चमचा कसुरी मेथी घेतली. कसुरी मेथीमुळे ना खमंग अशी चव येते. असेल तर घाला, नाही तर स्किप पण करू शकता. सगळे जिन्नस घातले की तेल, पीठ आणि मीठ हे संपूर्ण सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हे जे काही तेल आहे ते संपूर्ण रव्याला चांगलं असं मिक्स होईल. आता हे सगळं मिक्स झालं की हळूहळू थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचा एक चांगलासा गोळा मळतोय. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा गोळा मळतो ना तेव्हा तो फार घट्ट मळायचा नाही, थोडासा मऊ असा गोळा मळायचा. कारण साधारणपणे थोडासा रवा भिजला की पुन्हा तो गोळा घट्ट होतो आणि पुन्हा गोळा तो पातळ करावा लागतो. म्हणून गोळा मळतानाच थोडासा तो मऊसूत असा गोळा मळून घेतोय. ही रेसिपी ना मी एकदा साऊथमध्ये खाल्ली होती आणि तिथून मी रेसिपी शिकली आणि म्हणलं की ही रेसिपी तुमच्यासोबत एकदा नक्की शेअर करावी. आता गोळा बघा माझा चांगला मळून झाला आहे. जास्त असा मी मऊसूत असा गोळा जो आहे तो मळून ठेवला. आता झाकण ठेवून आपण हा रेस्ट करायला घेऊयात. तोपर्यंत आपण ह्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवूयात. तर हे साईडला ठेवलं. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाववाटी इतकी फुटाण्याची डाळ घेतली, थोडीशी साखर घातली आणि हे सगळं बघा बारीक असं वाटून घेतोय. बरेच जण फुटाण्याच्या डाळीला डाळवं पण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे पण मला कमेंट करून नक्की सांगा हं. आता बघा हे सगळं असं बारीक करून घेतलं. आता ह्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं दही घालायचं, थोडंसं मीठ घालून पुन्हा सगळं बारीक वाटून घ्यायचं. गरज असेल तुम्ही थोडंसं पाणी पण याच्यामध्ये घालू शकता. ही जी चटणी आहे ना हिची चव खूप छान लागते आणि ह्या चटणीमध्येच ना ह्या रेसिपीची सगळी जादू आहे. तर हे सगळं बघा चांगलं असं बारीक वाटून घेतलं. अगदी छान अशी बारीक अशी जी पेस्ट पण तयार झाली. आता पुढची कृती करूया. तर त्यासाठी इथं बघा एक छोटा पॅन ठेवला. ह्यामध्ये आता आपण 1 ते 2 चमचे इतकं तेल घातलं. तेल चांगलं कडकडीत तापलं की 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालायचे. लक्षात ठेवा कधीही फोडणीमध्ये जिरे मोहरी छान तडतडले गेले पाहिजेत. त्यामध्ये 1 छोटा चमचा मी हरभऱ्याची डाळ घातली आणि 1 चमचा मी उडीद डाळ घातली. त्यानंतर कढीपत्त्याची ना थोडीशी पानं घालायची आणि फोडणीमध्ये ना कढीपत्ता घातला ना की मस्त असं छान तडतड उडला की मस्त सुगंध अगदी येतो. आणि मी कढीपत्ता नेहमी ताजा घालते, माझ्याकडे झाड आहे त्याच्यातलंच घालते, त्यामुळे ना मस्त अशी फोडणी माझी नेहमी तयार होते. तर हे बघा छानपैकी आता सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. ज्या 2 डाळी वापरल्या त्या छान तेलावरती अगदी कुरकुरीत व्हायला पाहिजेत.
आणि southindian म्हणलं की डाळींचा वापर तर होतोच, हे तुम्हालाही माहिती आहे. आता ह्यामध्ये ना तिखटासाठी मी हिरवी मिरची घेतली, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या तर त्या घातल्यात. ह्या सगळ्या बघा तेलावरती चांगल्या अशा मिक्स करून घ्यायच्या. आता फोडणीमध्ये ना थोडासा हिंग घालूयात. आता बऱ्याच जणांना हिंग आवडते, तुम्ही हिंग स्किप केला तरी पण चालू शकेल किंवा आवडत असेल तर घातलं तरी पण चालेल. ह्यामध्ये ना थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर घालायची आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. हा पण आता गॅस चांगला परतवून घेतोय. कांदा बघा हलका असा परतला गेला. ह्यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालायची. हळदीमुळं काय होतं, आपल्या चटणीला मस्त असा छान रंग येतो. हे सगळं मिक्स करून घेतलं. आता आपण जी फुटाण्याची आणि दह्याची पेस्ट करून घेतली होती संपूर्ण घालायची. तुम्हालाही माहिती आहे की जेव्हा आपण कोणत्याही डाळी घालतो ना तेव्हा ते काय होतं, थोडंसं मिश्रण थोडं घट्टसर होतं, म्हणून ना जास्त घट्ट झालं तर त्याची चव छान नाही लागत, म्हणून थोडंसं पाणी घालायचं. कारण जसं आपण ही चटणी चांगली शिजवून घेऊ ना तसं ना थोडासा पुन्हा दाटसरपणा येतो. त्यामुळे तुम्हाला कशी घट्ट कशी पातळ हवी आहे ह्यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता. आपण चटणीमध्ये आधीच थोडंसं मीठ आणि साखर घातलं होतं, तुम्ही ह्या स्टेजला थोडंसं मीठ आणि साखर टेस्ट करू शकता. जर काही कमी जास्त असेल तुम्ही ते थोडंफार ॲडजस्ट पण करू शकता. हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायची. छान अशा आपल्या चटणीला मस्तपैकी एक छान उकळी आली आणि मस्तपैकी छान चटणी तयार पण झाली. जास्ती घट्टही नाही आहे, जास्ती पातळही नाही आहे. अशा पद्धतीने ही चटणी आपली तयार झालेली आहे. अगदी मस्त रंग आलेला आहे आणि ही चटणीची चव पण ना अगदी मस्त लागते. आता गॅस बंद करायचा आणि वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि आपली ही southindian style अशी बेटेगरी चटणी तयार आहे. तुम्ही ह्या चटणीचं नाव कधी ऐकले का किंवा तुम्ही ही चटणी कधी ट्राय केली का हे पण मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही ही रेसिपी कुठं खाल्ली होती हे पण मला नक्की कळवा. तर आपली मस्तपैकी अशी बेटेगरी चटणी तयार झाली. तोपर्यंत जे रव्याचं मिश्रण आपण मळून ठेवलं होतं ते पण बघा छान रेस्ट झालं. जर तुमचं समजा ह्या स्टेजला रव्याचा जो गोळा आहे तो फार जास्त घट्ट झाला असेल ना तर थोडंसं पाण्याचा हात लावून थोडं पीठ मऊ करून घ्यायचं आणि जर जास्त गोळा सैलसर वाटला तर थोडासा रवा ॲड करायचा. आता बघा याचे छोट्या छोट्या आकारामध्ये म्हणजे आपण ज्या आकारामध्ये पुऱ्या करतो ना तर त्या आकारामध्ये छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. 1 वाटी रवा घेतला होता, 3 चमचे आपण गव्हाचं पीठ घेतलं तर त्यामध्ये साधारणपणे एक माझ्या पुऱ्या ज्या होत्या त्या 15 ते 13 पुऱ्या तयार झाल्या होत्या. तुम्ही जर गोळा छोटा किंवा मोठा घेतला तुमचे थोड्याशा जास्त पण होतील किंवा कमी पण होतील. तर मी अशा पद्धतीने सगळे गोळे ते करून घेते. गोळा करताना ना एकाच साईजचा गोळा ठेवा, त्यामुळे रेसिपी ना दिसायला पण खूप सुंदर दिसते. सगळे माझे गोळे ते करून तयार झाले. यातला एक गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने तो लाटून घ्यायचा. जेव्हा गोळा लाटतो ना तेव्हा याला अजिबात तेल किंवा पीठ लावावं लागत नाही, हा गोळा अजिबात चिकटत नाही. पण जरी तुम्हाला वाटलं की थोडासा ओलसरपणामुळे चिकटतो, थोडंसं तेल तुम्ही लावू शकता. आता जेव्हा ही पुरी लाटतोय ना तर तेव्हा ती फार जास्त पातळ लाटायची नाही, नाहीतर ती अजिबात फुगत नाही आणि अगदी वातड होते आणि त्यामुळे तेल पण जास्त पिते. त्यामुळे फार जाड नाही, फार पातळ नाही, तर अशा पद्धतीनं मध्यम ही पुरी बघा मी लाटून घेतलेली आहे. तरी एक पुरी लाटून झाली. आता बाकीच्या पण पुऱ्या अशाच पद्धतीनं लाटून घेऊया. जर तुम्हाला सोयीस्कर असेल तुम्ही एका विना भरपूर सगळ्या पुऱ्या लाटून घेऊ शकता आणि मग ह्या तेलामध्ये फ्राय पण करून घेऊ शकता. सगळ्या माझ्या पुऱ्या छान अशा लाटून तयार झाल्या. तेल चांगलं कडकडीत तापलं होतं. थोडासा गोळा टाकून बघितला, वरती आलंय म्हणजे तेल परफेक्ट तापलंय. एक पुरी टाकायची, गॅस मोठा ठेवायचा, पुरी चांगली टम्म अशी फुगते. ह्यामध्ये आपण गार तेलाचं मोहन घातलं होतं आणि ज्या पुऱ्या आहेत ना तर त्या मध्यम अशा जाड ठेवल्या, त्यामुळे त्या टम्म अशा फुगतात.
मस्त टम्म अशा फुगल्या गेल्या की थोडंसं तेल उडवून घ्यायचं आणि मग बाजू पलटी करून घ्यायची. ह्या जेव्हा पुऱ्या तळतो ना तेव्हा थोडा गॅस मध्यम ते मोठाच ठेवून करायचा, म्हणजे जास्त अजिबात तेल पित नाहीत. मस्त रंग आला. आता तेल नितळून ही पुरी काढून घेऊ आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकीच्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या पण मस्त तळून घेतोय. फक्त तळताना गोष्ट लक्षात ठेवा, तेल चांगलं तापलेलं असावं, गॅस मध्यम ते मोठा असावा. पुरी चांगली छान फुगली गेली की मस्त मग एका बाजूने पलटून घ्यायची आणि तुम्हाला हव्या त्या रंगामध्ये तुम्ही ह्या तळ्या पुऱ्या ज्या त्या मस्तपैकी अशा फ्राय करू शकता. ह्या पुऱ्यात ना अगदी मस्त खुसखुशीत होतात, 2 ते 3 दिवस आरामात टिकतात, खायला तर अप्रतिम लागतात आणि जी सोबत आपण बेटेगिरी चटणी केलीत ना ह्यासोबत तर त्या अप्रतिमच लागतात. नेहमी आपण मैद्याच्या पुऱ्या करतो पण रव्याची पुरी हे काहीतरी वेगळंच आहे. साऊथ इंडियामध्ये ना हा नाश्त्याचा प्रकार आहे. जेव्हा मी पहिल्यांदा खाल्ला होता तेव्हा मला आश्चर्य वाटलं की इतक्या खुसखुशीत पुऱ्या आणि त्यासोबत जी चटणी दिली होती त्याची चव पण अप्रतिम लागत होती आणि म्हणूनच मी आजची रेसिपी घेऊन आले. तर सगळ्याच्या मस्तपैकी अशा रव्याच्या खुसखुशीत आपल्या पुऱ्या आणि सोबत बेटेगरी चटणी तयार झालेली आहे. ह्या ज्या पुऱ्या आपण बनवतो ना त्या अजिबात तेल पित नाहीत, अगदी मस्त आणि खुसखुशीत तयार होतात. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी मस्तपैकी ही रव्याची पुरी आणि त्यासोबतच बेटेगरी चटणी. मस्त असा हा नाश्ता बेत तयार झालेला आहे. गरमागरम खा, गार झाल्यावर खा, अप्रतिमच लागणार. ह्यातली जी पुरी आहे ती पण तुम्हाला दाखवते. अजिबात तेल पित नाही आणि अगदी मस्त खुसखुशीत तयार होते, त्यामुळे सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला माझी आजची ही साऊथ इंडियन टाईप अशी नाश्त्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद.